सीझन कुठलाही असू द्या हो, सगळ्या सीझनमध्ये मस्त असं ताव मारून खाल्ला जाणारा पदार्थ आपल्यासोबत मी शेअर करणार आहे. इथं आपला पावसाळा चालू झालेला आहे आणि उन्हाळा असो नाहीतर थंडी असो, कुठल्याही सीझनमध्ये अशा पद्धतीचं सोडा न वापरता बनवलेलं पीठ आणि त्यासोबत हा पदार्थ तुम्ही एनी टाईम कधीही करून खाऊ शकता अशी रेसिपी मी तुमच्यासोबत घेऊन आलेली आहे. त्यासोबत चटणी आणि त्यासोबत सांबरसुद्धा मी घेऊन आलेले आहे. हो मंडळी, नक्कीच मी तुमच्यासोबत इडलीची रेसिपी शेअर करणार आहे. पण यामध्ये ना एक ट्रिक आहे. ट्रिक म्हणजेच काय, इथे आपण सोडा न वापरता एकदम मस्त अशा पौष्टिक इडल्या बनवणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप करायचं नाहीये, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. इथं मी रेशनचे जाडे तांदूळ घेतलेले आहेत, चार वाट्या मी तांदूळ घेतलेले आहेत. मी इथं वाटीचं प्रमाण तुम्हाला सांगितलेलं आहे आहेत.
तांदूळ मी स्वच्छ निवडून घेतले.
इथे बघू शकता पातेल्यामध्ये तांदूळ घेतले. आता इकडे दुसऱ्या डब्यामध्ये आपल्याकडे पाहू शकता इथं आपली उडदाची डाळ आहे. इथं मी घरी बनवलेली उडदाची डाळ वापरते, त्यामुळे या उडदाच्या डाळीला थोडीशी काळी पाट राहिलेली आहे. तर इथं कुठल्याही पद्धतीची प्रक्रिया न केलेली उडदाची डाळ वापरते, त्यामुळे इडलीमध्ये काहीही फरक पडणार नाही किंवा इडलीची टेस्ट बिघडेल असं काही होणार नाहीये. ज्या वाटीने आपण तांदूळ मोजून घेतलेत ना त्याच वाटीने इथे आपण डाळ मोजून घ्यायची आहे. तर इथे मी त्याच वाटीने सव्वा वाटी डाळ या तांदळामध्ये घालणार आहे. ज्या वाटीने तांदूळ घेतले ना त्याच वाटीने सव्वा वाटी डाळ घालायची आहे. तर हो मंडळी, या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीने जर तुम्ही प्रमाण घेतलं ना तर तुमची इडली अजिबात बिघडणार नाही. आणि हो, पारंपरिक पद्धतीने पीठ कसं फर्मेंट करायचं, डाळ तांदूळ वाटण्यापासून ते इडली बनवण्यापर्यंत सगळ्या प्रोसेस आपल्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवल्या जाणार आहे. त्यामुळे तुम्ही अगदी नवशिक्या जरी असाल ना तरीसुद्धा तुम्हाला एकाच प्रयत्नामध्ये इडली जमणार आहे. तर इकडे बघू शकता डाळ तांदूळ मी एकत्र करून घेतलेलं आहे. डाळ तांदूळ भिजवताना सुद्धा एक प्रोसेस आहे बरं का. बरेच जण डाळ तांदूळ भिजवताना वेगवेगळी भिजवतात, पण मी तसं न करता अगोदर डाळ तांदूळ भिजवून घेताना मी डाळ आणि तांदूळ एकत्रच मिक्स करते आणि नंतर त्यामध्ये ती डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून भिजत घालते. वेगवेगळं भिजवायचं असेल तर तुम्ही भिजवू शकता, तर मी इथं एकत्रच भिजत घालणार आहे. तर डाळ तांदळामध्ये मी पाणी ओतलेलं आहे, याला तीन ते चार पाण्याने व्यवस्थित असं धुवून घ्यायचं आहे. इथं मी रेशनचा जाडा तांदूळ वापरलेला आहे. रेशनच्या तांदळाच्या इडल्या अगदी मस्त अशा मऊ लुसलुशीत होतात, त्यामुळे शक्यतो रेशनचा तांदूळच आपण इडलीसाठी वापरायचा आहे. जर रेशनचा तांदूळ नसेल तर तुम्ही दुसरा तांदूळ वापरला तरी काहीच हरकत नाही. इथं मी डाळ तांदूळ तीन ते चार पाण्याने स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. तर मी दुसऱ्या दिवशी इडली बनवणार आहे, तर आदल्या दिवशी इथं डाळ तांदूळ स्वच्छ निवडून धुवून भिजत घातलेला आहे. तर सकाळी आदल्या दिवशी सकाळी मी ही प्रोसेस भिजत घालण्याची केलेली आहे. तर यामध्ये इथे आपण आता डाळ तांदूळ ना पाच ते सहा तास व्यवस्थित असं भिजवून घेतलेलं आहे. बघू शकता आपली डाळ तांदूळ ना पाच ते सहा तास भिजलेली आहे. हे बघा, मस्त डाळ आणि तांदूळ मस्त असं फुगून वर आलेलं आहे. डाळ तांदूळ भिजवताना सुद्धा मोठं भांडं घ्यायचं आहे. आता इथं एका मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ तांदूळ काढून घ्यायची. यामध्ये जास्तीचं शिल्लकचं पाणी घालायचं नाही. इडलीसाठी बनवतोय तर पीठ आपण थोडंसं घट्टसरच वाटायचं आहे, कारण कारण पीठ वाटताना जर इडलीचं पीठ आपलं पातळ झालं तर आपल्या इडल्या व्यवस्थित होणार नाहीत. त्यामुळे हे बघा व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीनं हलकंसं असं एकसंध असं पीठ पडायला लागलं ना, हलकंसं घट्ट पीठ मळायचं. बघा बघू शकता इथे आपलं एक बॅच डाळ तांदळाची वाटून झालेली आहे. मी डाळ तांदूळ वेगवेगळं वाटत नाहीये, याला एकत्रच भिजवलं होतं त्यामुळे मी एकत्रच वाटून घेते. या पद्धतीनं सुद्धा नक्की इडली करून बघा. मी जेव्हापासून इडली बनवायला सुरुवात केली तेव्हापासून अशाच पद्धतीने डाळ तांदूळ भिजवते. तर मंडळी बघू शकता इथे आपली पहिली बॅच वाटून तयार झालेली आहे. बाकीच्या सुद्धा बॅचेस मी अशाच पद्धतीने वाटून घेणार आहे. तर माझं जेव्हा नवीन लग्न झालं होतं ना तेव्हा मला इडली अजिबात बनवता येत नव्हती. खायला तर खूप आवडायची पण बनवता येत नव्हती. माझ्या मैत्रिणीने मला खूप छान पद्धतीने इडली बनवायला शिकवली. तर बघा इथं आपलं डाळ तांदूळ वाटण्याची प्रोसेस चालू आहे. अर्ध्याच्या वर आपलं इथं डाळ तांदूळ वाटून झालेलं आहे. तर डाळ तांदूळ वाटून झाला, आता एक बॅच राहिलेली आहे डाळ तांदळाची. त्यामध्ये इथं घालायची अर्धी वाटी पोहे. ज्या वाटीने आपण तांदूळ मोजून घेतले ना त्याच वाटीने तर अर्धीच वाटी पोहे घालायचे. पोहे अर्धीच वाटी घालायचे कारण आपली इडली चिकट होऊ नये म्हणून कमी पोहे घालायचे आहेत. मी प्रमाण व्यवस्थित सांगितलेलं आहे, तुम्ही नक्की या पद्धतीने इडल्या बनवा, नक्कीच तुमच्या बिना सोडा घालता इडल्या फुगणार आहेत. आता हे पोहे भिजवून घेतलेले मिक्सरच्या भांड्यात घालायचे, नंतर वरून डाळ तांदूळ घालायची आणि आता याला वाटून घ्यायचं. तर हे डाळ आणि तांदूळ पोहे सगळं वाटून घेतलेलं आहे. हे आता आपण पातेल्यामध्ये काढून घ्यायचं. तर अशा पद्धतीने इथं आपलं सगळं पीठ वाटून तयार झालेलं आहे, बघू शकता. ते हलकंसं काळी पाट होती ती थोडीशी पिठामध्ये दिसते, पण दिसत असली तरी काहीही चवीमध्ये फरक पडत नाही, उलट ते चवीला अजून छान लागतं. इथं आपलं सगळं पीठ वाटून तयार झालेलं आहे. इथं बघू शकता मी अगदी घट्टसर असं पीठ मळलेलं आहे. पण इथे एक ट्रिक वापरते. डाळ तांदूळ भिजवत असताना माझ्याकडून एक चमचा मेथीदाणे घालायचे राहिले होते, त्यामुळे इथं मी एक चमचा मेथीदाण्याची पावडर घातलेली आहे. तर ही ना नवीन पद्धत आहे. बघा डाळ तांदूळ भिजवताना आपण मेथीदाणे घालायचे आहेत एक चमचा त्यामध्ये. मगाशी सांगायचं राहिलं पण आता मी सांगते तुम्हाला. तर डाळ तांदूळ भिजवताना माझ्याकडून मेथीदाणे विसरले विसरले तर विसरले, पण आता या पिठामध्ये ना एक चमचा मेथीदाण्याची पावडर घालायची. आणि पीठ जास्तच घट्ट वाटतंय मला, त्यामुळे थोडंसं मी आपण जे पीठ वाटून घेतलेलं मिक्सरचं भांडं आहे ते विसळून थोडंसं या पिठामध्ये पाणी मिक्स करते. आणि पीठ भिजवून ठेवताना यामध्ये एक चमचा मीठ घालायचं. रात्री ज्यावेळेस आपण पीठ वाटून भिजवून ठेवतो ना त्यामध्ये एक चमचा मीठ घालायचं. मीठ घालून याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. हे बघा पूर्ण पीठ व्यवस्थित असं एकजीव करून घेते, सगळं पीठ मिक्स करून घेते.
तर बघा मस्त अशी प्रोसेस आहे, एकदम पारंपरिक पद्धतीच्या इडल्या कशा बनवायच्या पाहतोय आपण. पीठ तर रात्रभर फर्मेंट करण्यासाठी ठेवून दिलं होतं झाकण ठेवून मीठ टाकून. आता इथं उडपी चटणी बनवायची आहे. उडपी चटणीसाठी लागले लागलेलं साहित्य, इथं मी लसणाचा अजिबात वापर न करता चटणी बनवते. ओलं खोबरं घेतलेलं आहे, डाळे घेतलेले आहेत, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे. सगळं हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. बघा मस्त अशी चटणी तयार होते, झटपट तयार होते पाच मिनिटांमध्ये. थोडंसं मीठ घालायचं आणि यामध्ये घालायची दोन ते तीन चमचे साखर. आता हिरवी मिरची किती घेताय त्या अंदाजाने यामध्ये साखर घालायची आहे. इथं आपण आंबट गोड तिखट चवीची चटणी बनवतोय, त्यामुळे इथं तुम्ही चटणी हिरवी मिरची किती घेताय त्या हिशोबाने तुम्ही यामध्ये साखर घालायची आहे. दोन ते तीन चमचे मी दही घालते. दही जास्त आंबट नसावं तर नाहीतर चटणी खूप आंबट लागेल, त्यामुळे दही नसेल तर त्याऐवजी तुम्ही लिंबाचा रस वापरला तरी काहीच हरकत नाही. थोडीशी कोथिंबीर घालते वरून आणि मस्त अशी चटणी वाटून घेते. तर आता हे साहित्य वाटून झाल्यानंतर, अर्धवट वाटून झाल्यानंतर यामध्ये नंतर वरून थोडंसं पाणी घालायचं आहे. तर चटणी ना आपण आपल्या आवडीनुसार बनवायची आहे. तुमच्या घरामध्ये कशा पद्धतीची चटणी खातात त्या पद्धतीची चटणी बनवायची आहे. इथे बघा मस्त अशी चटणी वाटून तयार झालेली आहे. तिखट मीठ आंबट गोड तिखट चवीची चटणी केलेली आहे मी इथं. बघा ही एका भांड्यामध्ये काढून घेते आणि याला मस्त अशी वरून फोडणी देऊन घेऊया. बघा मी इथं इडलीसोबत खाण्यासाठी चटणी बनवते, त्यामुळे मी इथं पातळ चटणी केलेली आहे. तुम्हाला घट्ट आवडत असेल तर तुम्ही यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी वापरा. इथं गॅसवरती कढई ठेवली, तेल चांगलं गरम झालेलं आहे. कढईमध्ये तेल ओतलं, तेल गरम झालं, त्यामध्ये घातली जिरे आणि मोहरी. जिरे मोहरी चांगली तडतडली की मस्त अशी तडतडू द्यायची जिरे मोहरी. आणि जिरे मोहरी चांगली तडतडली की यामध्ये घालायची कढीपत्ता. तर अगोदर आपण मोहरी घातली, मोहरी तडतडून घेतली, नंतर जिरे आणि आता यामध्ये घातलं कढीपत्ता. फोडणी जास्त करपून नाही द्यायची. इथं कढीपत्ता घातल्यानंतर गॅस लगेच बंद करायचा. थोडीशी कोथिंबीर घातली यामध्ये आणि आता यामध्ये किंचितभर हळद घालायची आहे. तर इथं मी किंचितभर हळद घाल घालते. यामध्ये हिंग घालायचं नाही, याची टेस्ट बदलते, त्यामुळे आपण यामध्ये हिंग घातलेलं नाहीये. आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. आता तयार करून घेतलेल्या चटणीमध्ये तयार करून घेतलेली फोडणी ओतायची. बघा मस्त. तर इथे मी लसणाचा अजिबात वापर केलेला नाही. तुम्ही लसूण खात असाल तर नक्कीच तुम्ही यामध्ये लसूण घाला, पण लसणाऐवजी तुम्ही मस्त अशी बिना लसणाची सुद्धा चटणी भारी लागते. तयार झाली इथं आपली इडली इडलीसोबत खाण्यासाठी उडपी चटणी. तर उडपी ही चटणी अशाच पद्धतीने बनवली जाते. तुम्ही नक्की ट्राय करा आणि बघा. आज आपण एकाच व्हिडिओमध्ये इडली सांबर चटणी कसं बनवायचं ते सांगते आणि सांबर बनवण्याची सुद्धा पद्धत नवीनच आहे. इथे आपण भोपळा, तुरीची डाळ किंवा शेवगा न वापरता आपण मस्त असं सांबर बनवणार आहोत. चटणी तर बनवून तयार झालेली आहे. आता आपण सांबर बनवून घ्यायचं आहे. तर इकडे आपण कुकरच्या भांड्यामध्ये मसूर डाळ आणि मूग डाळ स्वच्छ निवडून घेतलेली आहे. हिला आता धुवून घेऊया. ही डाळी मी समप्रमाणात घेतलेल्या आहेत आणि इकडे साल काढून बटाटा घेतलेला आहे. बटाटा सुद्धा स्वच्छ धुवून घेतलेला आहे, डाळी स्वच्छ धुवून घेतल्या. आता यामध्ये घातलं पाणी. तर इथे आपण बटाटा घालतोय. इथे यामध्ये घातली थोडीशी हळद. हळद घालून हलवून घ्यायचं आणि यामध्ये घालायचं घालायचं थोडंसं तेल.
तर आता हे बटाटासुद्धा आपण या डाळींमध्ये मिक्स करणार आहोत. तर इथं आपण थोडेसे हटके वेगळ्या पद्धतीचं, माझ्या पद्धतीचं म्हणजेच मी ज्या पद्धतीनं सांबर बनवते ती पद्धत तुमच्यासोबत शेअर करते, त्यामुळे माझ्या पद्धतीचं मी सांबर तुम्हाला दाखवते. तर इथे आपण बटाटा ना डाळींमध्ये मिक्स केला आणि आता कुकरच्या भांड्यामध्ये लावून याच्या तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या. मस्त कुकर गॅसवरती ठेवून ही डाळ मस्त अशी शिजवून घ्यायची, डाळ आणि बटाटा. तर इकडे बघू शकता डाळ बटाटा आपला शिजून गाळ झालेला आहे. बघा गाळ म्हणजे अगदी मस्त असं शिजलेला आहे. सांबरला ज्या पद्धतीने लागतो ना त्या पद्धतीचा शिजलेला आहे. डाळ सुद्धा मस्त अशी शिजलेली आहे. तर इकडे आपलं बटाटा आणि हे व्यवस्थित एकजीव करून घेतलं मी डाळ आणि बटाटा, आणि बटाटा कुस्करून सुद्धा घेतलेला आहे डाळीमध्ये. सांबर फटाफट होण्यासाठी इथे आपण एक वाटण तयार करणार आहोत. इथं मी मोठ्या मोठ्या कांदा, टोमॅटो आणि आलं लसूण हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलं आपण. थोडंसं मीठ घालायचं आणि हे सगळं ह्याचं वाटण तयार करून घ्यायचं. तर आपल्याला कुठलीही ग्रेव्हीची भाजी तयार करायची असेल तर त्याच्यासाठी हे वाटण अगदी तुम्हाला अगदी सोपं पडणार आहे आणि फटाफट आपले ग्रेव्हीच्या भाज्या तयार होतात. तर इथे आपण एका पातेल्यामध्ये तेल ओतलं आणि यामध्ये घातली जिरी मोहरी. जिरी मोहरी चांगली तडतडल्यानंतर इथे आपण यामध्ये घालायचा कढीपत्ता आणि इथे आपण जे वाटण तयार करून घेतलं आलं लसूण आणि कांदा लसणाचं, तर ते सगळं वाटण इथे आपण या फोडणीमध्ये घातलं. बघा इथे आपण वेगळी आलं लसणाची पेस्ट घालायची गरज नाही. तर आपण जे पेस्ट तयार केली त्यामध्येच आलं लसूण वापरलं ना, त्यामध्येच आलं लसूण घातलं ना, तर आपल्याला वेगळी आलं लसणाची पेस्ट तयार करायची गरज नाही. आता ही कांदा टोमॅटोची पेस्ट जी आहे तर ती परतावी चांगली म्हणून जर कांद्याची पेस्ट थोडीशी उडत असेल तर यावरती भा या भांड्यावरती झाकण ठेवायचं आणि याला चांगलं असं मस्त शिजवून घ्यायचं. ही सुद्धा अगदी महत्त्वाची टीप आहे, कारण याची ग्रेव्ही शिजवत असताना ना कांदा टोमॅटो एकत्र बारीक केलं की याच्यातलं थोडंसं जे पाणी असतं ते पाणी आपल्या अंगावर उडण्याची शक्यता असते, त्यामुळे याला झाकण ठेवून द्यायचं. इथं आपली ग्रेव्ही हळूहळू शिजू लागलेली आहे. इथे बघू शकता तेल सुटू लागलेलं आहे आपल्या ग्रेव्हीला. आणि यामध्ये घातले मी सांबर मसाला, आवडीनुसार लाल तिखट आणि काळा मसाला, घरगुती काळा मसाला आहे हा. तर हे सगळं साहित्य आपण या ग्रेव्हीमध्ये मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. बघा तर ग्रेव्हीमध्ये मसाले मिक्स झाल्यानंतर त्याला एक पाच मिनटं झाकण ठेवून दिलं होतं. आता या ग्रेव्हीमध्ये मी गरम पाणी म्हणजेच आपलं वरणातलं गरम पाणी ओतते. तर ग्रेव्ही आणखीन चांगली किंवा या ग्रेव्हीला किंवा आपल्या सांबराला मस्त असं वर तर्री यावी अशी वाटत असेल तर यामध्ये अगदी चमचाभर गरम पाणी घालायचं. गरम पाणी घालून ग्रेव्ही शिजवून घ्यायची त्या ग्रे पाण्यामध्ये मस्त अशी तर्री येते आपल्या सांबराला किंवा कुठलीही तुम्ही ग्रेव्हीची भाजी करत असाल त्या भाजीला. तर इथे आपली ग्रेव्ही तर चांगली तर्री येईपर्यंत शिजवून घेतली आपण. यामध्ये डाळ आणि बटाटा घातला.
मस्त असं हलवलं आणि लागेल तसं यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता आपल्याला जेवढं सांबर बनवायचं आहे ना तेवढ्या पटीनं मी इथं पाणी घातलेलं आहे. तर बघू शकता इथं मी पाणी घातलेलं आहे. मस्त असं पाणी घातलं, चवीनुसार मीठ घातलं. मीठ बेतानेच घालायचं आहे कारण आपण टोमॅटो वाटत असताना आपण त्याच्यामध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे मीठ बेताने घालायचं. याला हलवून घ्यायचं, याची मस्त अशी एक उकळी काढून घ्यायची. बघा मस्त अशी इथं मी उकळी काढून घेतलेली आहे. बघा आता जरी तुम्हाला या सांबरवरती फेस आलेला दिसत असेल तर ज्यावेळेस सांबर थंड होईल ना त्यावेळेस याच्यावरचा सगळा पेस फेस नितळतो आणि मस्त अशी याच्यावरची तर्री आलेली दिसून येते बघा. तर इकडे आपलं सांबर तयार झालेलं आहे बघा. मस्त अशी उकळी काढून घेतली, गॅस मी बंद केला. आता थंड होऊ द्यायचं या सांबराला थोडं आणि याच्यावर मस्त अशी तर्री येऊ लागलेली बघू शकता तुम्ही. मी चमच्याने हलवून दाखवते. इथे आपलं अप्रतिम चवीचं सांबर तयार झालेलं आहे. मंडळी, मी ज्या पद्धतीने माझ्या घरामध्ये सांबर बनवते की नाही तीच पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करते. इथं मी ना तुरीची डाळ वापरते, ना भोपळा वापरते, ना शेवग्याची शेंग वापरते. इकडे बघा तुम्ही, आपलं सांबर थंड झालेलं आहे, वरती मस्त अशी तर्री आलेली आहे. तेलाचं प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार वापरायचं आहे. जास्त तेलकटसुद्धा भाज्या खाऊ नये, ते शरीरासाठी हानिकारकच असतात. एकीकडे आपली चटणी आणि दुसरीकडे आपलं सांबर तयार झालेलं आहे. इकडे बघा, दुसऱ्या दिवशी सकाळी मी तुम्हाला पीठ दाखवते. सुरुवातीला सुद्धा हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आता पीठ बघा मस्त असं फुलून वर आलेलं आहे. आणि हो मंडळी, तुम्ही बघितलंच आहे, मी वाटणापासून अगदी मिश्रण भिजवण्यापासून तांदळाचं ते वाटणापर्यंत आणि रात्री भिजत घालण्यापर्यंत सगळी प्रोसेस मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. हे आता दुसऱ्या दिवशी सकाळचा व्हिडिओ आहे, म्हणजे साधारण नऊ वाजता मी इडल्या करायला घेतल्या तर तेव्हाचा हा व्हिडिओ आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं आणि मस्त असं पिठाला हलवून घ्यायचं. तर बघा लहान मुलांसाठी तर अगदी पौष्टिक इडल्या होतात या, या पद्धतीने इडल्या जर बनवल्या. सांबर, चटणी आणि इडली या सगळी प्रोसेस आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहतोय, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप करायचं नाही, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. पीठ आपलं भिजलेलं आहे. इकडं आपण इडली पात्र घेतलेलं आहे. इडली पात्राचं जे मोठं भांडं आहे ते आपण गॅसवरती पाणी उकळत ठेवलेलं आहे. इकडं इकडं आपण इडली पात्रातली डिश घेतली, तेल लावलं, यामध्ये आता हे बॅटर भरूया इडलीचं आणि आता याला वाफवून घेऊया मस्त. आता प्रत्येकाकडे इडलीचं पात्र हे वेगवेगळं असतं. माझ्याकडे हे हँडलमचं आहे, त्यामुळे मी यामध्येच इडल्या बनवते. बऱ्याच जणांना असं वाटतं हे हँडलम इडलीला चिटकतं, तर तेलाचं प्रमाण आपण कमी जर वापरलं ना तर ते हँडलम इडलीला चिटकतं, त्यामुळे तेल भरपूर लावायचं इडली पात्राला, या हँडलमचं इडली पात्र असेल तर. आणि मस्त अशा इडल्याच्या डिशा आपण पात्रा या भांड्यामध्ये ठेवल्या. दहा ते पंधरा मिनटं मस्त अशी इडली वाफवून घेतली. बघा इडली तयार झालेली आहे. हे बघा मस्त, कुठेही आपली इडली या काट्या चमच्याला चिटकत नाहीये, म्हणजे आपली इडली वाफवून सुद्धा तयार झालेली आहे. चटणी सांबर दोन्ही तिन्ही वस्तू तयार झालेल्या आहे. आता मस्त अशी इडली वाफवलेली थंड करून घ्यायची आणि मस्त असा ताव मारायचा या इडलीवर. कुठल्याही सीझनमध्ये आपण इडली ही नक्की कधीही करून खाऊ शकतो असा हा पदार्थ आहे. त्यामुळे मी आता तुम्हाला पावसाळ्यामध्ये इडली कशी बनवायची दाखवते. तुम्ही या पद्धतीने इडली कुठल्याही सीझनमध्ये बनवा. हे बघा, मस्त अशी भन्नाट इडली तयार झालेली आहे. इथे कुठल्याही कुठल्याही पद्धतीचं हँडलूमचं हे चिकटलेलं नाही आहे याला. मी अशाच पद्धतीने इडल्या बनवते. तर बघा, इडली तयार झालेली आहे. मस्त इडली चटणी सांबर हे सगळी पदार्थ तयार झालेले आहेत. बघू शकता मस्त अशा इडल्या दिसत आहेत, मस्त फुलल्या आहेत पण सांबरला सुद्धा अगदी मस्त कट आलेला आहे आणि चटणी सुद्धा भन्नाट तयार झालेली आहे. इडली चटणी सांबर, खास करून चटणी सांबर जरी बऱ्याच जणांना बनवता येत असलं तर इडली बनवता येत नाही. इडली बनवणं बऱ्याच जणांना अवघड वाटतं, पण तुम्ही या पद्धतीने एकदा इडली करून बघितली ना तर तुम्हाला इडली करायला फा परत परत करायला आवडेल अशा पद्धतीची इडली तयार होते. बघा, आतून सुद्धा मस्त असं स्पंजी जाळीदार झालेली आहे. हे बघा, आणि टेस्टी सुद्धा लागते. नक्की ट्राय करा. आणि हो, इडली सांबर आणि चटणी या रेसिपी तुम्हाला माझ्या कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, चॅनेलवर नवीन आहात ना, व्हिडिओला लाईक शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब तर नक्कीच करा. व्हिडिओ जरा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक जरूर करा. तर मंडळी, यात तुम्हाला थोडी जरी चूक वाटली तर मला कमेंट करून नक्की सांगा. चला पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.